घोणस.
घोणस म्हणजे सापटी आता पावसा पाण्याचं बिळामध्ये जी आता घुसतं पाणी, त्यामध्ये बाहेर येतं.
आपण बघू शकता मित्रांनो, घोणस जातीचा हा साप आहे. पत्ते बघू शकता आपण.
थोडा डॅमेज झाला त्यामुळे.
थोडा डॅमेज झाल्यामुळे गाडीवरतून गेलेला होता.
काहीतरी डॅमेज झाला.
आज वार तिसरा सोमवार आहे, महादेवाचा वार आहे आणि बघू शकता आपण मित्रांनो, बघू शकता का आता जाताना घोणस जातीचा जो काही साप आहे तो गाडी खाली आल्यामुळे थोडा इंजुअर झालेला आहे.
मागे लावा, ए, मागे लावा, ए, मागे.
आपण त्याला रेस्क्यू करून या रानामध्ये सोडतोय. अशा पद्धतीने आज सोमवार असल्यामुळे, श्रावण तिसरा सोमवार आहे. हा बघू शकता, घोणस जातीचा आहे. थोडा गाडी गेल्यामुळे तर इंजुअर झालेला आहे.
झालेलं आहे आणि एक छोटं पिल्लू आहे ते.
छोटं पिल्लू असल्यामुळं आपण बघू शकता का आपण त्याला रानामध्ये सोडणार आहे. द्या सोडा. हे बा, आपण बघू शकता, जरी मला याची पूर्ण.